आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त HINDU माणसालाच झाला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करावी.
जबाबदारीनं आपण वागलं पाहिजे, बोललं पाहिजे.
आज ज्या वेळेला आपल्या लोकांवरती हल्ला झाला, कुठून झाला ते पोलिसांना काही माहिती नाही का? मंदिराच्या मधून प्रार्थना करून जात असताना आपल्या महिला यांच्यावरती हल्ला तो मस्जिदीतून लोकांनी केला. कशा करता केला? फक्त मस्जिद वाढवायची, हे मंदिर बंद झालं पाहिजे, इथे येणारे लोक बंद झाले पाहिजे.
जय महाराष्ट्र. मी शब्बीर फुलमामडी SOLAPURहून. माझे सर्व HINDU भावांना आणि MUSLIM भावांना माझी एक कळकळीची विनंती आहे. AHAMADNAGAR जे AHILYNAGAR झालेलं आहे, तर तिकडे राहणारे सर्व HINDU आणि MUSLIM भावांना मी सांगू इच्छितो, जे HINDU जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता आणि सभाही झाली, तर या सभेमध्ये जे जगताप सर आहेत, SANGRAM JAGTAP सर, आणि त्यानंतर ते आमचे GOPICHAND PARADKar सर यांचे भाषणही झाले. आणि सर्वात प्रथम जे SANGRAM JAGTAP साहेब जे म्हणाले आमदार की आता दिवाळी जवळ आहे, काहीही खरेदी केले तर तुम्ही हिंदूकडूनच खरेदी करा, असं त्यांचं म्हणणं आहे. मी जगताप सर यांना सांगू इच्छितो, सर, हा आपला भारत देश आणि आपला महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, अहिल्याबाई होळकर यांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांचा हा महाराष्ट्र आहे. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही राहणारे AHAMADNAGAR अहिल्यानगरचे आहेत, तुमच्या एरियामध्ये ज्या एरियामध्ये तुम्ही निवडून आलो तिथं तुम्ही किती विकास कामे केले हे मला सांगा अगोदर. ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे, रोडचे प्रॉब्लेम आहे, प्रत्येक ठिकाणी मोठमोठे रोडवर खड्डे पडलेले आहे. आणि तुम्ही स्टेजवर आला की जे यंग सर्कल आहे त्यांना तुम्ही एकदम तावमध्ये आणतात, तुम्ही असं करा तसं करा, हे मुसलमानशी असं बोला, यांच्याशी व्यवहार करू नका. साहेब, त्यांच्यासाठी तुम्ही काय केलं मला एवढं सांगा. आणि तुमच्या अहिल्यानगरमध्ये हॉस्पिटलची व्यवस्था नाही, सरकारी जे हॉस्पिटल आहे तुम्ही तिथं परिस्थिती बघा काय हाल आहे, एज्युकेशनचा लांबून लांब त्याचा ठिकाणा नाही, सगळं प्रॉब्लेम आहे. हे सोडून तुम्ही फक्त जे यंग सर्कल आहे त्यांचं माइंड डिवाइड करायला तुम्ही थोडा तरी विचार करा. आणि जे आमचे GOPICHAND PARADKar आहे त्यांनी पण भाषण केले साहेब, त्यांचं बोलणं बघा. तुम्हाला ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिले, तुम्ही त्यांच्यासाठी तुम्ही काय केलं मला एवढं सांगा. फक्त स्टेजवर आले की मुसलमान असे आहे, जिहादी आहे, हे आहे, ते आहे, Hindu MUSLIM, हिरवा भगवा हे करत बसू नका साहेब. आपला भारत देश 50 वर्ष मागे आहे, चीन आपलं पुढं चाललंय. मी एक आपल्याला गोष्ट सांगतो. माझा एक मित्र आहे, त्यांनी चायनाला गेला होता व्हिजिट करायला, फक्त फिरायसाठी. त्या मोबाईल कंपनी जे मार्केट आहे मोबाईलचा, त्या मोबाईल मार्केटमध्ये त्याने गेला. आयफोन एक लेडीज होती त्या काउंटरवर, त्यांनी टाईम लावून 18 मिनिटात तिने आयफोन तयार करून दिली त्याला. एवढा फास्ट चाललेला आहे चीन. आणि आपण इथं Hindu MUSLIM, हे नगर बदला ते नगर बदला. तुम्ही नाव बदला आणि काम पण करा ना. तुमचे हे भाषण ऐकूनच आमचे भारताचे क्रिकेटपटू जे कप्तान होते विराट कोहली यांनी असं नमस्कार करून हा आपला भारत देश सोडून गेले. का गेले तुम्ही विचार करा. त्यांनी स्पष्ट सांगितले, पूर्ण परिवारसह त्यांनी हा भारत देश सोडून लंडनमध्ये शिफ्ट झाले. हे तुमच्यामुळं झाले. तुम्ही NITESH RANE साहेब, जगताप साहेब, अजून 2 3 4 5 आहेत, तर तुम्ही हे करू नका साहेब. बघा आपल्या महाराष्ट्रात किती प्रॉब्लेम आहे, आपल्याला कामधंदे नाही, आपले जे पोरं शिकत आहे, तुम्ही त्या पोरांना तुम्ही एकदम त्यांच्या तोपच्या तोंडावर तुम्ही त्यांना हे करायला, म्हणजे तुम्ही असं बोला त्यांच्याशी, असं वागा, तुम्ही भांडण करा, हे करा. जर समजा ते पोरं भांडण केले, काय केले, दंगा झाला, तर त्यांचं तर भविष्य खराब झालं ना. त्यांना नोकरी मिळणार नाही, त्यांचा पासपोर्टही होणार नाही. प्रत्येक ठिकाणी <coughs> चौकीमध्ये गेले तर एकदा त्यांचा रेकॉर्ड खराब झालं की त्यांना नोकरी मिळणार नाही, लोन पण मिळणार नाही. तर मी यंग सर्कल जे Hindu आणि MUSLIM माझे भाऊ आहे त्यांना मी सांगू इच्छितो, असे जे नेते लोक आहे त्यांच्या चक्करमध्ये पडू नका, त्यांच्या बोलण्यावर ऐकू नका, ऐका आणि सोडा. आपला देश, आपण, आपले आईबाप, आपला परिवार, हे जे नेते लोक आहे त्यांच्या परिवार बघा, त्यांचे मुले बघा कुठं शिकत आहे, कुठं जात आहे, परदेशात काय करतंय त्यांनी, त्यांची संपत्ती किती आहे आणि आपला महाराष्ट्र किती खड्ड्यामध्ये चाललंय, किती कर्ज आहे हे बघा. तर मी हात जोडून आपल्याला सर्व विनंती करतो की आपण कायद्याच्या चौकटीत राहून डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांचे जे संविधान आहे, जे कायदा आहे, कायदे में रहेंगे तो फायदे में रहेंगे, हे जर तुम्ही विचार केला ना, आपल्या आईबाबाला बघा, आपल्या भावांना बघा, बहिणीला बघा, उच्च शिक्षण घ्या आणि आपल्या भारताचं नाव उज्ज्वल करा, एवढंच मी सांगू इच्छितो. अजून भरपूर आहे काही सांगायला, तर ZAM ZAM NEWS INDIAवर माझी न्यूज तुमच्याकडं पोहोचली ना, हे शेअर करा आणि सावध राहा. असे नेते मंडळींची सावध राहा, त्यांनी आपले घरं भराले आहेत, आपल्याला खड्ड्यामध्ये घालायला आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय SOLAPUR.